कारखानदार आहे, संपूर्ण शिक्षण संस्था ज्यांच्या ताब्यामध्ये आहे, या महाराष्ट्राचे बारा मुख्यमंत्री त्यांचे झालेले आहेत. सोसायटी असो, दूध संघ असो, कॉपरेटिव्ह सेक्टर असो, या सर्व ठिकाणी नव्वद टक्के हा मराठा समाज आहे आणि आज तो आज मागास कसा? आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा कुठलाही विरोध नाही. मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब बांधव आहेत, त्यांना शेवटच्या घटकापर्यंत सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत पाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. आज अमरावती येथे या ठिकाणी जे आहे ते ओबीसी समाज बांधवांचं उपोषण सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि त्याच संदर्भात बोलण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. पाहूयात काय सांगतात उपोषण करते.
मी तुषार बबनराव वाडणकर, अमरावती. कालपासून आम्ही या, या जिल्हाधिकारी कार्यालय समोर अमरावती येथे ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीचे जे आरक्षण संपवण्याचा जो सरकारचा कट सुरू आहे त्याच्या निषेधार्थ या मराठा समाजाला ओबीसी आरक्षणमधून आरक्षण देण्यात येऊ नये याच्या विरोध म्हणून हे आम्ही या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तसेच आमच्या इतरही मागण्या आहेत. जातीनिहाय जनगणना या ठिकाणी करण्यात यावी. त्याचबरोबर ज्या शिंदे समितीने कुणबी समाज अठ्ठावन्न लाख नोंदीचा जो अहवाल केलेला आहे त्या अहवालाची सुद्धा पारदर्शकपणे पडताळणी करण्यात यावी, याकरता उपसमिती नेमण्यात यावी याची सुद्धा आमची मागणी आहे. तसेच ओबीसी समाजाला जो महाज्योती मार्फत जो काही निधी मिळतो तो निधी पूर्णतः शंभर टक्के मिळण्यात यावा ही सुद्धा आमची मागणी आहे. अशा आणखी इतरही तीन चार मागण्या आहे. या मागण्याची पूर्तता होईपर्यंत आमचं या ठिकाणी बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण सुरू राहील.
नमस्कार, जय ओबीसी. ओबीसी जनमोर्चा व प्रकाश अण्णा शेंडगे, माननीय छगनरावजी भुजबळ, माननीय डॉक्टर ज्ञानेश्वरजी गोरे आणि <clears throat> Pravin भाऊ पेटकर यांच्या नेतृत्वात आम्ही चोवीस चोवीस सप्टेंबर रोजपासून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषण करीत आहे. आमच्या काही मागण्या आहेत की मराठा समाजाने मराठा समाजाला जे दोन सप्टेंबर रोजी जी आर काढून दिलेला आहे त्या तो जी आर रद्द करावा. आम्हाला <clears throat> तो जी आर रद्द करावा. आम्ही पाहिलेच तर आमच्या समाजात, आमच्या ओबीसी जो समाज आहे त्या समाजात पहिले तीनशेहून जास्त जाती आहेत आणि त्या जातीत अजून पुन्हा एक जात ॲडिशनल करत आहेत. तरी आमची त्यांना विनम्र नमन विनंती आहे की त्यांनी सरकारने याच्यावर लक्ष केंद्रित करावे आणि ओबीसी संघ अन्याय करू नये, हाच आमचा त्यांना एक विन विनंती आहे. कारण की आम्हाला महाज्योतीमध्येही सुद्धा आमच्यासोबत पार्श्व पार्श्वलिटी होते होत आहे. आम्हाला सारथीला भरपूर असा निधी त्यांच्या याच्यावर येत आहे आणि आम्हाला निधी मिळत नाही. तुटपुंज तुटपुंज असा निधी मिळतो. आणि आमच्या अजून एक मागणी आहे की आम्हाला पन्नास पर्सेंट जो आरक्षण त्यांनी आम्हाला शिष्यवृत्ती दिलेली आहे ते शिष्यवृत्ती ही शंभर पर्सेंट करण्यात यावी. आणि आम्ही महाराष्ट्रात ओबीसी समाज ओबीसी ओबीसी समा समाजाला विनंती करतो की सर्व ओबीसी समाजाने आता तरी एकत्र येऊन जागृततेचे जागृत व्हावे आणि या आंदोलनाला भरपूर असा भरघोस पाठिंबा द्यावा. आमच्या या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरवण्याची तयारी सुद्धा आमची आहे. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या त्याची पूर्तता होणार नाही तोपर्यंत आम्ही अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहोत. तर आम्ही अन्नत्याग उपोषण सोडणार नाही याची दखल घेण्यात यावी, शासनाने घेण्यात यावी.
आपल्यासोबत ओबीसी जनमोर्चाचे प्रदेश सरचिटणीस आहेत प्रवीणजी पेटकर, आपण त्यांच्याजवळ जाऊयात. काय सांगा?
ओबीसी जनमोर्चा महाराष्ट्र राज्य यांचं नेतृत्व माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे हे करतात. आमचे नेते माननीय कॅबिनेट मंत्री सन्माननीय भुजबळ साहेब यांच्या या नेतृत्वात आणि आमच्या विदर्भाचे नेते सन्माननीय डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गोरे साहेब या सन्माननीय मंडळी आहे, स्थानिक मंडळी आमचे डॉक्टर खारकर साहेब आहेत, संजय मालपे साहेब आहेत, आमचे डॉक्टर श्रीरामजी कोल्हे साहेब आहेत, यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या दोन दिवसापासून ओबीसी जनमोर्चाचे युवा कार्यकर्ते सन्माननीय आमचे तुषारभाऊ वाळुंजकर, त्याचप्रमाणे आमचे चंद्रशेखरजी देशमुख हे युवा कार्यकर्ते आहेत या संघटनेचे, हे उपोषणाला बसले आहे. या महाराष्ट्र शासनाने दोन सप्टेंबरला जो जी आर काढला तो अतिशय ओबीसीवर अन्यायकारक आहे. या जी आर काढून या अगोदर महाराष्ट्र शासनाचा दोन हजार बाराचा निर्णय आहे, त्या निर्णयामध्ये व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कसे देण्यात यावं यामध्ये जे नियम आहेत, अटी आहेत त्याला डावलून हा दोन हजार सप्टेंबरचा जी आर काढला आणि यामध्ये नातेसंबंधाला आणि तुमच्या प्रतिज्ञापत्रावर आरक्षण देण्याचं काम महाराष्ट्र या मराठ्यांना देण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. या जी आरला आमचा विरोध आहे आणि हा जी आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत हे ओबीसीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये पेटवण्याचं काम आणि हे सतत चालू राहील. यानंतर या ओबीसीवर जे अन्याय होत आहे, अनेक आता आम्ही या हे झालं आहे की या दोन वर्षापूर्वी शिंदे समितीनं अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्या आणि या नोंदी कुठे आहेत आणि याची तपासणी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती महाराष्ट्राने नेमावी आणि त्या खोट्या नोंदी या बाजूला कराव्या आणि खरोखर जो माझा कुणबी बांधव असेल, जो या आरक्षणापासून सुटलेला असेल त्याला ते आरक्षण ओबीसी मधून देण्यात यावं.
म्हणजे
हा ह्या ज्या मराठा समाज जो आहे, जो पिढ्यान पिढ्या आज संपूर्ण कारखानदार आहे, संपूर्ण शिक्षण संस्था ज्यांच्या ताब्यामध्ये आहे, या महाराष्ट्राचे बारा मुख्यमंत्री त्यांचे झालेले आहेत. सोसायटी असो, दूध संघ असो, कॉपरेटिव्ह सेक्टर असो, या सर्व ठिकाणी नव्वद टक्के हा मराठा समाज आहे आणि आज तो आज मागास कसा, आणि या मागास असण्यासाठी शूद्र असावा लागतो, त्याला मागासवर्गीयाचे चटके बसायला असा लागतो. आरक्षण हा गटी गरिबी हटावाचा कार्यक्रम नाही, हा आरक्षण हा प्रतिनिधित्व देण्याचा कार्यक्रम आहे. आणि हजारो वर्ष माझा बांधव जो आहे, बहुजन बांधव जो आहे, जो शूद्र बांधव आहे, याला आरक्षण मिळालं नाही, याला बरोबरी मिळाली नाही. आज कुठंतरी आमच्या प्राईम मिनिस्टर जे होऊन गेले व्ही पी सिंग, त्यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये आम्हाला हे जाहीर केलं ओबीसीला मंडल आयोग. मंडल आयोग हा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली लागला आणि तिथून कुठंतरी आमच्या या ओबीसी बांधवाला काहीतरी सत्तेमध्ये सहभाग मिळत आहे, तो हिरवण्याचं काम या मागच्या शिंदे सरकारनं केलं, आता या फडणवीस सरकारनं करत आहे. याला आमचा पूर्णतः विरोध आहे. जो आमचा छोटा बांधव आहे, तो गोसावी असो, तो आमचा परीट असो, धोबी असो, सोनार असो, आज हा कुठंतरी सरपंच होत आहे, कुठंतरी जिल्हा परिषद सदस्य होत आहे, कुठंतरी जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषदचा सभापती अध्यक्ष होत आहे, हे यांना डोळ्यात खुपत आहे. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, येथील मराठवाड्यांना या ओबीसीच्या प्रवर्गामध्ये उभं राहत नस येत नसल्यामुळे यांना या आरक्षण ओबीसीतूनच पाहिजे. जर यांना ओबीसी मराठ्यांना आरक्षण दिलं, या दोन वर्षापूर्वी प्राईम मिनिस्टर मोदी साहेब यांनी एकूण एकशे तीनावी घटना दुरुस्ती केली, त्यामध्ये आर्थिक जे मागास आहेत त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं, त्यामध्येही महाराष्ट्र आठ टक्के आरक्षण भोगतो आहे, घेतो आहे. तसेच या मागच्या सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं, एस सी बी सी मध्ये. मग मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा कुठलाही विरोध नाही. मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब बांधव आहेत, त्यांना शेवटच्या घटकापर्यंत सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे. मग हे दोन दोन आरक्षण दिलेलं आहे, यामध्ये ते मराठा समाज फायदा घेत आहेत, त्यांना आर्थिक आणि शैक्षणिक आरक्षण मिळालेलं आहे. मग ओबीसी मध्ये घुसण्याचा अट्टहास का? म्हणून आमचं म्हणणं आहे की यांना हे जाणून बुजून ओबीसीचं राजकीय आरक्षण हडप करण्यासाठी ओबीसी मध्ये येत आहे, हा आमचा आरोप आहे.
सी संघर्ष समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत जोडले आहेत, काय सांगाल?
मी संजय मापले. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीच्या कार्यालयासमोर ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून ओबीसीना ओबीसीना होत असलेल्या अन्यायाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी अन्नत्याग म्हणजे या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. आता प्रश्न असा आहे की अशी वेळ का आली? राज्याच्या राजकारणामध्ये आपण पाहतो आहे की ओबीसीचं जे आरक्षण आहे तो खऱ्या अर्थानं संपवण्याचा डाव या सरकारने आखलेला आहे. परंतु ओबीसी बांधव हे कदापि सहन करणार नाही. कोणाला आरक्षण द्यावं कोणाला देऊ नये हा जरी सरकारचा भाग असेल तरी ओबीसीमध्ये असलेल्या सत्तावीस टक्के आरक्षणातून कुठल्याही समाजामध्ये यामध्ये समावेश करू नये. अगोदरच चारशे बारा जातीच्या वर ओबीसीमध्ये या ओबीसी प्रवर्गामध्ये चारशे बारा जाती येतात आणि पुन्हा नव्यानं काही जातींचा समावेश करणं हे या आता योग्य होणार नाही. कुणाला आरक्षण द्यावं कुणाला आरक्षण देऊ नये याचा आमचा विरोधच नाही. आरक्षण देण्याची जबाबदारी हे शासनाची आहे. परंतु ओबीसीतूनच तुम्ही वारंवार राज्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला जेव्हा देशाचे विश्वनाथ प्रताप सिंग देशाचे प्रधानमंत्री होते तेव्हा मंडल आयोगाअंतर्गत दोनशे एकोणनव्वद जाती ओबीसी प्रवर्गावर मोडत होत्या. आता तिथून आपण पाहिलं तर पस्तीस वर्षानंतर आरक्षण तेवढंच राहिलं किंवा त्याच्यापेक्षाही कमी झालं, पण जातीचा जो भाग आहे तो दोनशे एकोणनव्वदून चारशे बारा जाती ओबीसीमध्ये आले. म्हणजे आजचा प्रश्न पडतो की ओबीसीला आरक्षण खरोखरच आहे काय? आणि म्हणून आमचा जो शासनाने जो घाट रचलाय की ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा, हा आरक्षण कधीही संपणार नाही आणि ते ओबीसी समाज कधी खपवून घेणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये तीनशे चाळीस कलम जेव्हा या ठिकाणी संविधानामध्ये घेतलेला आहे त्याच्यामध्ये पहिला उल्लेख आहे की ओबीसी मध्ये ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि संविधानाच्या विरोधामध्ये आणि संविधानाच्या विरोधामध्ये जाऊन काही राज्यकर्ते ओबीसीचा ओबीसीचा आरक्षण संपवण्याचा घात करत असेल तर तो ओबीसी समाज संपवून खपवून घेणार नाही. आणि मग या ठिकाणी खऱ्या अर्थानं ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. धन्यवाद.
डॉक्टर खारकर साहेब आपल्याशी जुळले आहेत, समता परिषदेचे ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत, काय सांगाल?
आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ठीक आहे, सांगा.
आज या ठिकाणी अत्यंत ज्वलंत जो प्रश्न आहे ओबीसीच्या आरक्षणाचा, त्यासाठी अन्नत्याग आंदोलनाला जे बसलेले आमचे सहकारी आहे, ओबीसीचे नेते आहे, त्यामध्ये चंद्रशेखर देशमुख आणि माडवकरजी आहे, त्यांनी या ठिकाणी जो पुढाकार घेतला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण ओबीसी समाज हा सर्व महाराष्ट्रात नाही देशात मध्ये म्हटलं तर सर्वात मोठा समाज आहे. परंतु आज जी काही भूमिका शासनाने घेतली आणि जो जी आर काढला, मराठा समाजाचा दोन सप्टेंबरचा जी आर काढला की ओबीसीतून त्यांना आरक्षण द्यायचं, हा निर्णय त्यांनी दबावाखाली घेतलेला आहे मराठा समाजाच्या, असं आमचं ओबीसी सकल ओबीसी समाजाचं म्हणणं आहे. आणि तो जी आर त्यांनी बदलावा यासाठीच हे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. यात आमचे नेते आणि ओबीसी जनमोर्चाचे नेते आदरणीय शेंडगे साहेब, ओबीसीचे महाराष्ट्राची बुलंद तोफ ओबीसीचे नेते आदरणीय आमचे मार्गदर्शक शंकररावजी भुजबळ साहेब, गोरे साहेब, मुंडे साहेब, बावनकरजी, विलासराव काळे साहेब, आमच्या स्थानिक ओबीसीचे नेते संजयजी मापले या ठिकाणी ज्यांनी पुढाकार घेतला, प्रदेश सरचिटणीस ओबीसी जनमोर्चा पेटकरजी, वरेकरजी, या ठिकाणी जे सर्व मंडळी मान्यवर, तुमचे ओबीसी कोणती संघटना,
धनगर समाज महासंघ महाराष्ट्र राज्य.
धनगर समाज महासंघ, तेली समाजाचे या ठिकाणी नेते बसलेले आहेत, माळी समाजाचे नेते आहेत, धनगर समाज आहे, अठरा बलुतेदार वासुदेवरावजी चौधरी आहे सकल माळी समाजाचे, कटारे साहेब आहे, युवा नेते अभिजितजी खारकर आहे. तर एक हे आंदोलन उग्र स्वरूप धारण करते आहे, म्हणून शासनाने त्वरित याची दखल घेतली पाहिजे. आणि ओबीसीच्या मधून आंदोलन, आमचं म्हणणं आहे मराठा समाजाला आंदोलन देऊ नये, आरक्षण देऊ नये असं नाही, परंतु ओबीसीच्या कोट्यातून देऊ नये, आमची खरी मागणी ती आहे. आता इथं महाज्योती सारखा महामंडळ आहे, त्याला आतापर्यंत शासनाने निधी वाटप समतोल केलं नाही, त्या निधीची उपलब्धता करून द्यावी. आणि ओबीसी समाजाचं जे काही आहे ते रिझर्वेशन कायम ठेवून अदर रिझर्वेशन त्यांनी द्यावं अशी आम्ही मागणी आहे. आणि आज या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करताना मी त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि यानंतर जर पुढे काही शासनाने जर आम्हाला साथ दिली नाही तर आम्ही मोठ्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, ज्या ज्या मार्गाने आम्हाला करता येईल त्या तो मार्ग आजमावू आणि हे आंदोलन यशस्वी करू. आणि आमचे नेते भुजबळ साहेबांनी सांगितलंय, अखेरच्या श्वासापर्यंत, अखेरच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी आंदोलनाच्या ओबीसीचं आंदोलन जिवंत ठेवा आणि हक्क मिळवून घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर श्रीराम कोल्हे.
माझं नाव डॉक्टर श्रीराम कोल्हे, मी बारा बलुतेदार महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे. आज हे जे उपोषण ओबीसी संघर्ष समितीच्या मार्फत चालू आहे आणि हे दोन आमचे मित्र जे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना आमच्या बारा बलुतेदार आणि इतर मागासवर्गीय ज्या संघटना आहेत चौवेचाळीस, या सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि आमच्या मागण्या शासनानं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होण्याच्या दृष्टीनं जर जर झाले तर याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील. धन्यवाद.
अ, यांचे नेते जे आहेत ते आपल्याशी जुळले आहेत. अ, काय सांगाल सर?
मी इंजिनियर वासुदेव चौधरी, इतर मागास संवर्गचा अध्यक्ष, अलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त अशा चौवेचाळीस जातींचा समूहाचं नेतृत्व करतो. या ओबीसी समाजामध्ये काही अ, दिवसांपासून जो काही आघात या महाराष्ट्र शासनाने केला, दोन सप्टेंबरचा जी आर काढून, त्या जी आरला विरोध म्हणून तो जी आर रद्द झाला पाहिजे किंवा त्या जी जी आरमध्ये सुधारणा झाली पाहिजे, यासाठी आमचे ओबीसी बांधव दोन, एक अ, चंद्रशेखर देशमुख आणि तुषार वाढवणकर हे इथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, जाहीर पाठिंबा आहे. आणि यानंतरही जर सरकारने याच्यावरती काही लक्ष दिलं नाही तर पुढचाही फार मोठ्या प्रमाणात ओबीसीचा संघर्ष आम्ही उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र शासनाला इशारा देतो.
धन्यवाद. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.